नमस्कार मित्रांनो, Option selling Akshay मध्ये स्वागत आहे. आज आपण Swing ट्रेडिंगसाठी एक स्टॉक रिकमेंड केलेला आहे आणि तो खूप फंडामेंटल स्ट्रॉंग कंपनी आहे. ओके, HDFC बँकाबद्दल मी तुम्हाला सविस्तर ॲनालिसिस करून सांगणार आहे, कारण HDFC bank हा आपल्याला एक डिस्काउंट प्राईसमध्ये आपल्याला स्टॉक मिळत आहे, म्हणजे हा खूप लो लेवलला आपल्याला स्टॉक मिळत आहे. याच्यामध्ये आपल्याला पुरेपूर फायदा घ्यायचा आहे आणि आता कोणत्या लेवल आपल्याला बाय करायचं आहे आणि टार्गेट आपल्याला काय ठेवायचं आहे, हे सर्व गोष्टी आपण आता चार्टवरती ॲनालिसिस करून बघणार आहोत आणि येणाऱ्या दिवसामध्ये त्याचा टार्गेट काय असू शकतो हे सर्व गोष्टी आपण आज ॲनालिसिस करणार आहोत. चला आपण HDFC बँकेचा चार्ट बघूयात. ओके, आता HDFC बँकेने ऑलमोस्ट रिझल्ट आल्यापासून हा टॉपपासून कमीत कमी एक 20%चा एक फॉल भेटलेला आहे HDFC बँकमध्ये आणि एक चांगल्या लेवलला आपल्याला मिळत आहे. चांगल्या लेवलला एक बॉटम फिनिशिंग आपण एक कन्सिडर करू शकतो की इथं मी तुम्हाला इम्पॉर्टंट सपोर्ट इन्व्हेस्टमेंट प्लॅन हे आधीच मी मार्क करून ठेवले. त्या लेवल आलं की आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायचं आहे आणि चांगल्या टार्गेटसाठी आपल्याला होल्ड करायचा आणि हा खूप चांगला एक फंडामेंटल स्ट्रॉंग कंपनी आहे. ओके, आणि इंडेक्समधला जास्त वेटेज असणारा हा स्टॉक आहे. ओके, हा जर मार्केटला वरती घेऊन गेला तर आपला इंडेक्स ऑलमोस्ट वरती जाणार आहे, कारण ह्याचा वेटेज जास्त आहे आणि ऑलरेडी खूप करेक्शन झालेलं आहे. ओके, ह्याचं मागचं सर्व लॉजिक सांगणार आहे तुम्हाला. आता येणाऱ्या काळामध्ये हा टार्गेट किती देऊ शकतो आणि कोणत्या लेवल नंतर हा एक बुलिश मोमेंटम देऊ शकतो HDFC bank, त्याबद्दल आपण सविस्तर आपण चार्टवरती अनालिसिस करणार आणि खूप सिम्पल आहे. ओके, आणि तिच्यात जास्त कॉमन सेन्स डोकं लावायची गरज नाही. ओके, आता इथं बरोबर तुम्ही इथं बघू शकता की इथं सपोर्ट जवळ इथे एक 1365 एक खूप मोठा सपोर्ट होता. हा सपोर्ट पासून HDFC बँकेने बाउन्स घेतलेला आहे. ओके, तुम्हाला सर्व गोष्टी इथं हाईड करून दाखवतो. ओके, इथं तुम्हाला बघू शकतात की 1 2 3 4 चांगला रॅली दिला. आज थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलेलं आहे, काही हरकत नाही. पुन्हा इथं आपल्याला तुम्ही बॉटमला बघू शकतात की इथं सपोर्ट जवळ एक कन्सोलिडेशन झालं एक छोटासा कन्सोलिडेशनचा एक तिथं चांगला एक ब्रेकआउट भेटला आणि इथं ऑलमोस्ट कालच्या दिवशी इथं एक 3 ते 2.5 ते 3%चा इथं एक अपसाईडचा रॅली आपल्याला पाहायला मिळाला. ओके, आणि त्यानंतर थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं आणि पुन्हा हा सपोर्ट अशी येऊन तो पुन्हा हा रेजिस्टन्स झाला. आता रेजिस्टन्सला तोडून हा वरती गेला, पुन्हा सपोर्ट घेतला. ओके, आता पॉसिबल आहे की आता वरती गेला, पुन्हा रिटेस्ट केला आणि पुन्हा इथे एक रेजिस्टन्स फेस केली, इथं थोडंसं कन्सोलिडेशन करून मार्केट पुन्हा वरती जाण्याच्या तयारीत आहे. ओके, आणि तुम्हाला बँक निफ्टीमध्ये एक चांगला पॅटर्न बनला आहे, तोही तुम्हाला मी अनालिसिस करून सांगणार आहे. ओके, तो बँक निफ्टीच आपल्या HDFC बँकेनेच आपल्याला बँक निफ्टीला वरती घेऊन जाणार लाईफ टाईम हायवरती. ओके, ऑलरेडी निफ्टीने लाईफ टाईम हाय केलेला आहे. ओके, तुम्ही इथं तुमचा इन्व्हेस्टमेंट प्लॅन इथं करू शकतात. ओके सर, काही कारणास्तव अजून तो खाली आला तरी तुम्ही इथं काय करा, इथं तुम्ही 50% क्वांटिटी इथं ॲड करा आणि 50% क्वांटिटी तुम्ही 1480च्या वरती एक चांगला मोमेंटम HDFC बँकेमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचा टार्गेट असणार आहे हा पहिला गॅप फिल करायला जाईल मार्केट इथं. ओके, 1650च्या आसपास आणि हा मोठा ब्रेकआउट इथं आहे. मी ऑलरेडी ट्रेंड लाईन टाकलेला आहे. ह्याच्यावरती जर मार्केट सस्टेन झालं तर तुम्हाला एक चांगला याच्यामध्ये 2,000 ते 2,500चा टार्गेट येणाऱ्या काळामध्ये दिसू शकतो. जर तुम्ही स्विंग ट्रेडिंगसाठी प्लॅन करायचा असेल तर इथनं मार्केट एक चांगला बुलिश मोमेंटम तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिसेल. ओके, तुम्ही इथं टार्गेट तुम्ही 1600 1650चा टार्गेट इथं तुम्ही ठेवू शकता आणि खूप चांगला एक डिस्काउंट प्राइसला, एक लोएस्ट लो प्राइसला तुम्हाला HDFC bank हा मिळत आहे. येणाऱ्या दिवसामध्ये याच्यामध्ये चांगला एक मूव मिळेल आणि पुन्हा ह्या लेवलला HDFC bank येऊ शकत नाही. इथनं जर मुवमेंट दिला तर पुन्हा येऊ शकत नाही. हा तुम्हाला बेस्ट टाइम राहणार आहे. तुम्ही ते इन्व्हेस्टमेंट प्लॅन करू शकता. इथं 50% क्वांटिटी ॲड करून उरलेल्या 50% या ब्रेकआउटच्या वरती तुम्ही बाय करू शकता. तुम्ही लॉंग टर्म नसेल तर तुम्ही इथं सर्व पैसा इथं तुमचा लावू शकतात. ओके, आणि येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला चांगला टार्गेट एक 1700 ते 1800 रुपयाचा मिळेल. इथं आलं की थोडंसं प्रॉफिट बुकिंग होऊ शकेल आणि इथं जर मार्केट कन्सोलिडेशन करत असेल तर हा चांगला एक अपसाईडचा तयारीत आहे. असं इथं जर येऊन मार्केटने इथं कन्सोलिडेशन करून वरती गेला तर एक चांगला तुम्हाला याच्यामध्ये रिटर्न्स मिळतो. जर तुम्ही लॉंग टर्म जर विचार करत असाल तर, तुम्ही जर स्विंग ट्रेडिंग शॉर्ट टर्मचा विचार करत असाल तर तुम्ही टार्गेट 1600 ते 1700चं टार्गेट ठेवू शकतात. ओके, आता तुम्हाला बँक निफ्टी इंडेक्समध्ये काय झालं तुम्हाला तेही सविस्तरपणे इथे अनालिसिस करून दाखवतो. ओके, आता तुम्ही इथं बघू शकतात की बँक निफ्टी इथं HDFC bank खाली आल्यामुळे बँक निफ्टी खाली आलं. ओके, इथे तुम्हाला बघू शकता की इथे तुम्हाला एक डब्ल्यू पॅटर्न दिसत आहे. डब्ल्यू पॅटर्नचा हा नेकलाईन आहे. नेकलाईनचा ऑलरेडी ब्रेकआउट दिलेला आहे. ब्रेकआउट चांगला कॅन्डलने दिलेला आहे. ओके, आणि पुन्हा काय झालं, काल प्रॉफिट बुकिंग आज पुन्हा रिटेस्ट करून हा अपट्रेंडच्या तयारीत आहे. ओके, लाईफ टाईम हायच्या कडे जाण्याचा बँक निफ्टी पुरेपूर प्रयत्न करत आहे. ओके, इथं जाऊ शकतो. त्याला वरती नेण्यासाठी HDFC बँकेने खूप मदत करा, कारण HDFC bank एकतर बॉटमला आहे, त्याला थोडंसं अपसाईडची रॅली करावं लागेल. त्यासाठी HDFC बँकने जर चांगला परफॉर्मन्स केला तर बँक निफ्टीला वरती घेऊन जाण्याचं काम HDFC बँकेने करणार आहे, कारण HDFC बँकेचा Weitage हा खूप आहे इंडेक्समध्ये. ही सर्व गोष्टी तुम्हाला सिम्पल रूल्सनी सांगितलेलं आहे. तुम्ही तुमच्या ॲडवायझरला, तुमच्या जो जवळचा ॲडवायझर आहे त्याला तुम्ही विचारून यामध्ये इन्व्हेस्टमेंट प्लॅन करू शकतात. ओके, मी एक तुम्हाला एक चांगलं सिम्पल भाषेमध्ये तुम्हाला याचं अनालाइज करून सांगितलं, जास्त कॉम्प्लिमेंट केलं नाही काय नाही. ओके, तुम्ही यामध्ये एक चांगला स्टॉक आहे आणि तुम्हाला येणाऱ्या दिवसामध्ये जे चांगला एक तुम्हाला ROI भेटून जाईल तुम्हाला. ओके, चांगला तुम्हाला पर्सेंटेजचा टार्गेट यामध्ये HDFC बँकेमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. ओके, यामध्ये तुम्ही पैसा लावा, बिंदास लावा, कारण हा डुबणारा बँक नाही. हा डुबला तर मग मी काय पुढे बोलू शकत नाही तुम्हाला. याच्यामध्ये एक चांगल्या लेवलला तुम्हाला प्राइस भेटत आहे, यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा, चांगला तुम्हाला यामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये चांगला पैसा या स्टॉकमध्ये तुम्हाला रिटर्न मिळेल. ओके, चला, thank you.